महाराष्ट्र कुस्तीगीर संघ आणि अहिल्यानगर यांच्या वतीनं 67वी वरिष्ठ गट राज्यस्तरीय गादी व माती कुस्ती स्पर्धा आणि महाराष्ट्र केसरी किताब लढत स्पर्धेचं बक्षीस वितरण माजी आमदार अरुण काका जगताप, उपाध्यक्ष व आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते संपन्न झालं. यावेळी महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज मोहोळ, पैलवान महेंद्र गायकवाड, हिंद केसरी योगेश दोडके, राज्य कुस्तीगीर संघाचे कार्याध्यक्ष संदीप भोंडवे, माजी उपमहापौर गणेश भोसले, प्राध्यापक माणिकराव विधाते, मार्गदर्शक विलास काथोरे, पैलवान गुलाब बर्डे, बबन काशीद, अनिल गुंजाळ, संतोष भुजबळ, शिवाजी चव्हाण, शिवाजी कराळे, निखिल वारे, उद्योजक राजेश भंडारी, गणेश गोंडाळ, सत्यम गुंदेचा, सुरेश बनसोडे, काका शेळके, अजय चितळे, युवराज पठारे, संजय ढोणे, देवा शेळके, युवराज करंजुले, निलेश मदने, बाळासाहेब जगताप, वैभव ढाकणे, संतोष ढाकणे, मनीष साठे आदी उपस्थित होते. यावेळी प्रास्ताविक कार्याध्यक्ष भुजबळ यांनी केलं तर निलेश मदने यांनी स्वागत केलं. आभार उपाध्यक्ष पैलवान शिवाजी चव्हाण यांनी मानले.
या कुस्तीमध्ये आपल्याला बक्षिसं दिले, मग ते गाडीच्या रूपाने असेल, म्हणजे मोठी थार गाडी असेल किंवा इतर आज सगळे बक्षीस आपण जे वितरण करणार आहे ते सगळेच आलेले सर्व दानशूर मंडळी आणि ज्यांनी ज्यावेळेसपासून माती पूजनापासून जे लोक योगेश भाऊ तिथं होते असे सगळे या ठिकाणी असणारे काकाजी शेळके असतील, गोरख पैलवान असतील, सर्वच मंडळी असतील, ही सगळी मंडळी गेले बरेच दिवस ही आपली महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा यशस्वी झाली पाहिजे आणि चांगली चांगली म्हणलं ज्यावेळेस महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून अगदी विदर्भाच्या कोपऱ्यापासून तर अगदी कोकणापर्यंत जे जे येतील त्यांच्याकरता अगदी लाल मातीच्या तयारीपासून तो मातीमध्ये जर उतरला तर त्याला कुठेही त्याला इजा झाली नाही पाहिजे आणि माती ही अगदी चांगल्या प्रकारे चांगल्या दर्जाची असली पाहिजे, अशा सगळ्या प्रयत्न करणारी सगळी मंडळी होती. माती पूजनाचा कार्यक्रम झाल्यानंतर यांनी चांगलं नियोजन केलं. प्रत्येक व्यक्तीने सोशल मीडियाच्या माध्यमातून त्याची जनजागृती केली आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातला माणूस जसं आपण लाईव्ह केलं ते महाखेलच्या माध्यमातून ते देखील अनेक लोकांनी पाहिलं, लाईव्ह देखील बरेच लोक पाहत होते आणि सगळं चित्रीकरण झालं. चित्रीकरणाच्या माध्यमातून देखील आपण सर्वांनी कुस्ती पाहिली आहे. पण हे सगळं घडत असताना अनेक वेळेला महाराष्ट्र केसरीमध्ये 67वी झाली, म्हणजे 66 महाराष्ट्र केसरी आजपर्यंत झाले आणि 67वा महाराष्ट्र केसरी म्हणून हा जो मान मिळाला, बहुमान मिळाला, तो महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज मोहोळ आज आपल्यामध्ये या ठिकाणी उपस्थित झाले. कुस्ती अनेक वेळा होत असतात, पण प्रत्येक कुस्तीतून मनुष्य तिथून जात असताना काहीतरी तिथून घेऊन गेला पाहिजे. म्हणून या वर्षी जसं प्रत्येक वेळेला नवीन मुलांना, नवीन लोकांना, तिथे येणाऱ्यांना प्रेरणा मिळते. जो प्रेक्षक वर्ग येतो तो प्रेक्षक पाहतो, पाहिल्यानंतर बरेच लोक त्याच्यातून प्रेरणा घेऊन बाहेर जात असतात. जरी तो पायलवान नाही झाला पण त्याच्या काही चुकीच्या गोष्टी घडत असतील, चुकीच्या काही गोष्टी त्याला व्यसन असतील त्याच्यात निश्चित काही लोक बदललेले देखील आम्हाला पाहायला मिळतात. तसं अनेक लोक सांगतात की आम्ही ह्या वर्षी महाराष्ट्र केसरीला इथं गेलतो, तिथं गेलतो, ते पाहिलं, पाहिल्यानंतर आम्हाला त्याच्यातनं प्रेरणा मिळाली आणि आम्ही आता या गोष्टीपासून बाजूला झालो. आणि म्हणून कुस्ती फक्त खेळण्यापुरतं नाही, महाराष्ट्र केसरीमध्ये पाहण्याकरता आला प्रेक्षक वर्ग जरी प्रेक्षक असला तरी ते बरेच लोक तिथून चांगला विचार घेऊन जातात. आणि त्यामुळं या महाराष्ट्र केसरीचं ते वैशिष्ट्य आहे. आणि म्हणून या महाराष्ट्र केसरीमध्ये 67 वर्षामध्ये ती परंपरा देखील आहे की मोहोळ परिवाराच्या माध्यमातून ती गदा देण्याचं काम, जी मानाची गदा आपण म्हणतो, तर ती देखील या ठिकाणी आपल्या महाराष्ट्र केसरीला मिळालेली होती. आणि म्हणून ती देखील जरी त्या कुटुंबातले जरी असले तरी त्याला स्वतःचं कार्य कर्तृत्व सिद्ध करावं लागतं. आणि पृथ्वीराज पैलवाननी ते सगळ्या हजारो नाही लाखो प्रेक्षकांसमोर ते सिद्ध देखील केलेलं आहे. त्यामुळं या स्पर्धेच्या माध्यमातून, कारण की हे सगळं आपण पाहतो, बरेच लोक सांगत असतात राजकीय क्षेत्रामध्ये विशेषतः योगेश भाऊ लोक बरेच वेळा आरोप करत असतात की वारसा लाभला. वारसा जरी कोणालाही लाभत असला तरी ते मतातून ते सिद्ध करावं लागतं. आणि मतातून सिद्ध केलं तरी काही लोक म्हणतात ते मस्ती नाही. आता हे काही नवीन राहिलं नाही, हे आपल्याकडेच चाललं असं नाही, हे देशभरात चालू आहे. त्यामुळे फार त्याची चिंता करण्याची आवश्यकता नसते. त्यामुळे हे सगळं घडत असताना शेवटी त्या प्रत्येक व्यक्तीमध्ये पुढे जात असताना त्या कला कौशल्य लागत असतं. आणि म्हणून या सगळ्या कला कौशल्यामध्ये आपण पाहतो की आज संघटना आहे, देशामध्ये काम करणारी कुस्तीगीर संघटना आहे, राज्यामध्ये काम करणारी कुस्तीगीर संघटना आहे. आणि आवर्जून सांगायचं म्हटलं तर आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये देखील सक्षमरित्या काम करणारी ही कुस्तीगीर संघटना आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारच्या याच्यामध्ये पुढच्या काळामध्ये देखील जो कष्ट करल त्याला निश्चित रूपाने संघटनेच्या माध्यमातून पाठबळ मिळेल. आणि पुढच्या काळामध्ये आमच्या संघटनेचा प्रयत्न एवढाच राहणार आहे की चांगले मल्ल घडले पाहिजे. महाराष्ट्राच्या नकाशावरती अनेक तालमी आज पुणे जिल्ह्यामध्ये विशेषतः त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. तर ज्या ज्या वेळेला जसं आज महाराष्ट्र केसरीचा संघटनेने आम्हाला जो हे केलं, महाराष्ट्र केसरी स्पर्धा दिली, आपल्या संघटनेचे मी आभार व्यक्त करतो. पण ज्या ज्या वेळेला भविष्यामध्ये या पैलवानांच्या बाबतीमध्ये नाव निघल तर आम्ही देखील आता आपण प्रयत्न करतोय की अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये देखील एक मोठी तालीम आणि एक मोठं केंद्र आम्ही या ठिकाणी उभारणार आहे की ज्याच्यातून चांगले मल्ल घडले पाहिजे. आमच्या अनिल तात्यासारखे वस्ताद या ठिकाणी आहेत. आज जरी वयाच्या 70वी गाठले जरी असले तर पैलवान शिवाजीराव कराळे या ठिकाणी आहेत. म्हणजे प्रत्येक वयोगटातला माणूस आज या ठिकाणी तयारी झाली. आणि म्हणून आमच्या माध्यमातून देखील आम्ही प्रयत्न करणार आहे की भविष्यामध्ये या अहिल्यानगरीमध्ये तालमी आजही भरपूर आहेत, पण याला कुठेतरी केंद्राचे रूपात आपल्याला निर्माण करावं लागणार आहे. फक्त तालमीपुरतं मर्यादित ठेवावं लागणार नाही, तिथं एक केंद्र आम्ही उभारण्याचा प्रयत्न करणार आहे की ज्याच्या माध्यमातून या केंद्रातून चांगले मल्ल घडतील आणि ते मल्ल महाराष्ट्रामध्ये एक चांगल्या प्रकारचं नावलौकिक मिळवतील. आता महाराष्ट्र केसरी होईल का नाही तो काय ठरवल, पण आपला प्रयत्न असला पाहिजे की त्या दिशेने त्यांनी वाटचाल केली पाहिजे. आणि फक्त महाराष्ट्र केसरी पुरतच नाही तर योगेश भाऊ तुमच्यासारखे हिंद केसरी सुद्धा आमच्या अहिल्यानगरहून घडावेत अशा रीतीने आम्ही निश्चित रूपाने प्रयत्न करू. आज आप्पा या ठिकाणी आले, भोसले साहेब, संदीप आप्पा, त्यांचा मुलगा आता नॅशनलला खेळतोय, म्हणजे आज त्याची कुस्ती चालू आहे तिथे आणि हे लोक आपल्यामध्ये बसले. म्हणजे हे लोकांचं फक्त संघटना नाही, फक्त संघटनेवर नाही, तर याच्यातली क्वालिटी या लोकांना कळते. बरेच लोक असे आपण पाहतो की संघटनेमध्ये दबा धरून बसलेले असतात. जसं आपण पाहतो की एखादा शिकार करायचा म्हणला माणूस दबा धरून बसलेला असतो, काही लोक शिकार बी करीत नाही, पण हे लोक ते त्या पदाला त्या खुर्चीला न्याय देतात. यांना त्यातले बारकावे माहिती आहेत आणि बारकावे माहीत असल्यामुळेच आज यांचा मुलगा 125 किलो वजन गटामध्ये नॅशनलला त्या ठिकाणी खेळतो. कारण त्याचं कर्तृत्व त्यांना सिद्ध करावं लागतं तिथपर्यंत जाण्यासाठी. हे काय उगा यांचा मुलगा म्हणून जाऊ शकत नाही, म्हणून हे वेळोवेळी सिद्ध करावं लागतं. योगेश भाऊंचे देखील मुलगा असं मुलगी असं जर पाहिलं तर ते आजही 12-13 वर्षाचे मुलं आहेत, पण आजही ते सातत्याने सराव करतात. म्हणजे त्यांना जर पाहिलं तर आपल्यालाही प्रेरणा मिळते आणि फक्त प्रेरणा मिळत नाही तर आपल्याला खात्री आहे की ती प्रेरणा ती अशी राहणार आहे की भविष्यामध्ये ह्या लोकांचे देखील मुलं.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahilyanagar.